तर नमस्कार मंडळी, आम्ही निघालो आहोत आमच्या मळ्यामध्ये. इथं आम्ही चिंबोरी पालन केलेलं आहे. पावसात ज्या चिंबोऱ्या भेटलेल्या आहेत त्या आम्ही आमच्या मळ्यात एक पाण्याची टाकी होती त्यामध्ये सोडलेल्या आहेत. तुम्हाला दाखवतो, चला. अंश आहे, उतेकर साहेब आहे आणि आम्ही निघालेलो आहे मळ्यामध्ये. हे हा वजर आहे, वजराला खूप पाणी आलेलं आहे कारण कंपल्सरी दोन दिवस पाऊस पडत आहे. बघा भरपूर पाणी आलेलं आहे, खूप पाणी, हाय स्पीडने पाणी. इथे मासे पण चढतात. मग हुदा लावतात. हुदा हुदा काय असतो तो प्रकार दाखवतो तुम्हाला. तत्पूर्वी त्याला दाखवतो वज्राच्या टप्प्यावर किती पाणी आलंय ते. हे बघा, त्या वाटेने जातो आम्ही. हे पाणी बघा किती हाय स्पीडने पाणी आलेलं आहे. हे बघा, फुल स्पीडने वज्राच्या टप्प्यावर पाणी आलेलं आहे. वरना भर भरपूर स्पीडने पाणी येत आहे. कसलं पाणी आहे बघा, स्पीड काय. आणि इथे मासे चढतात कॉर्नरला. हा कॉर्नर आहे. ह्या ज्या शिगा दिसत आहेत ना, हे झूम केलेत बघा, हे ह्या शिगा लावलेत, त्याच्यामध्ये हुदा टाकतात आणि डायरेक्ट रेडीमेड मासे भेटतात मळ्याचे ते पण. हा बघा, हा वरना पूर्ण खोऱ्यातून पाणी आलेलं आहे आणि हे असं पाणी जोरात स्पीडने पडतंय. ह्या कातलाने पूर्ण मासे चढतात असे. पाणी जास्त असल्यामुळे कोणी हुदे लावलेले नाहीत, नाहीतर मग हुदा लावल्यानंतर डायरेक्ट रेडीमेड पाणी मासे भेटतात. हे बघा, बरेच जणांचे हुदे असतात इथे. पाणी कमी असल्यावर लोक लावतात. आता पाऊस जास्त असल्यामुळे हुदे वाहून जातात ना, त्यामुळे कोण सहजासहजी हुदे लावत नाहीत. मासे पण दाखवले असते तुम्हाला, पण प्रॉब्लेम असा आहे की पाणी खूप आहे त्यामुळे दिसणार नाही. हे बघा, त्या टोकाला आलो एकदम मी. हा पाणी आहे, फुल स्पीडने पाणी येत आहे. वरती पाऊस सारखा चालू आहे त्यामुळे पाणी वाढू शकतो, त्यामुळे मी पुढे पण जात नाही. हे बघा, जास्त पडल्यामुळे हा काढून ठेवलेला आहे, ह्याला हुदा म्हणतात. हा असा लटकवला जातो. हा बघा, हा असा लटकवला जातो, त्या शिगा आहेत त्याच्यात बांधला जातो आणि ह्याच्यात ऑटोमॅटिकली वरनं वरनं खालना मासे चढले का ह्याच्यात पडतात. डायरेक्ट शेलके मासे, त्यांना निवडायची गरज नाही, काय नाही, नुसते मल्याचे मासे. ह्याला हुदा म्हणतात, हुदा. चटणी चिंबोरी पालन केलेलं आहे, ते मी दाखवतो तुम्हाला. ही पूर्ण त्यांची शेती आहे आणि हा मळा आहे, यामध्ये आंब्याची बाग आहे.
हापूसची कलम आहेत. दरवर्षी आंबे चांगल्या प्रमाणात येतात. यावर्षी जरा पावसाने प्रॉब्लेम केला, त्यामुळे आंबे पाहिजे त्या प्रमाणात आले नाहीत. आलेले पण पाहिजे तेवढं हे झालं नाही. हे बघ, ही टाकी आहे. ह्या टाकीमध्ये चिंबोरी पालन केलेलं आहे. हा मला आहे. ही आंब्याची झाडं आहेत. त्या साईडला टाकी बांधलेली आहे. हे बोरवेलसाठी खड्डा खणलेला आहे, जेणेकरून बोरवेलला पाणी जास्ती वाढेल यासाठी. हे बघा, हे चिंबोरी पालन. हा बघा, ह्याला बामण मोठ्या म्हणतात, बामण. तो बघा, हे बघा किती बामण मोठे आहेत. चिंबोरी ह्या कवल्यांच्या खाली आहे, खाली आहे ना, त्यामुळे ते आपल्याला दिसत नाही. अं, दीपक दादा उतरत आहेत चिंबोरी बघण्यासाठी. कोणी रात्रीची नेले का काय नक्की समजेना नाही, त्यामुळे ते उतरत आहेत खाली. खास चिंबोऱ्या बघण्यासाठी मी दाखवते तुम्हाला कशी चिंबोरी. हे बघा, हे उतरलेले आहेत. हा, ती बघा चिंबोरी केवढी आहे. ही बघा केवढी चिंबोरी आहे बघा.
ह्याच्यापेक्षा मोठी आहे.
ही बघा, कुठे गेली? इकडे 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 घ्या जरा, दाखवू द्या. ही बघा, खूप मोठी आहे. साधारण अर्धा पाऊण किलोची चिंबोरी आहे. त्यांनी खास पालन केलंय त्याचं. आ, दिसली असेल तुम्हाला. ही बघा केवढी आहे बघा. त्या सर्व त्यांनी पकडलेल्या आहेत चिंबोऱ्या.
अजून एक ह्याच्यापेक्षा मोठी आहे.
बऱ्याच चिंबोऱ्या आहेत. हे बघा, ही दुसरी आहे. पालन केलेले पण रात्रीची लोक आहेत ना, येऊन चोरून घेऊन जातात.
पाचच्या बंदी आहे बघा.
हे बघा, ह्याच्या खाली पण आहेत बारीक बारीक पिल्लं. आणि त्यांना असं खाया वगैरे टाकले. गेल्या वर्षी पण आम्ही केले. ही बघा, ही कोपऱ्यात आहेत ना, ती खूप मोठी आहे चिंबोरी.
ह्याच्यापेक्षा मोठी आहे.
हे बघा किती आहे चिंबोरी. हे बघा, हे त्यांनी स्वतः केलेलं आहे, डोकं लावून एकदम. ती कौलं ठेवले, ते दिवसाची ह्यामध्ये बसतात, रात्रीच्या बाहेर निघतात, ह्याच्या आत असतात. ही बघा एक, ही बघा एक, हा ही बघा एक. साधारण वीस तीस चिंबोरे आहेत. आम्ही विकत वगैरे नाही, हे खास आमच्यासाठीच केलेले आहेत.
मम्मी, पाचच्या मोठ्याला बघा ना हो.
हे बघा एक. बघा, जर कोणाला बघायला यायचं असेल तर कलमवाडी या ठिकाणी आमच्या मला आहे, त्या ठिकाणी तुम्ही येऊ शकता बघण्यासाठी.
पाचचा मोठा.
त्याला बामण मोठ्या म्हणतात. हा माल रानावर आढळतो, शक्यतो रात्रीचा निघतो. त्याच्यासोबत चिंबोरी पण आहे. अशा पद्धतीने त्यांनी चिंबोरीचा हा पाण्याच्या टाकीत चिंबोरीचा छोटासा व्यवसाय केलेला आहे. तुम्हाला दाखवतो क्लिअर केवढी मोठी चिंबोरी आहे. हा अंश आहे, मामाच्या सोबत रोज असतो. हा चिंबोरी पकडण्यासाठी आलाय.
ही बघा केवढी आहे चिंबोरी बघा.
मामा बारका मोठा आहे ना, तो बघा गप.
नाही मोठ्या नकोच बा, नको त्यांना राहू दे मोठ्या.
का?
ही बघा पकडतायत ते, सॉलिड पकडतायत. केवढी आहे ती, नांगा एकदम मोठा केलाय. जर चावली ना तर बेकार चावल.
<laughs>
कसली आहे बघा, पकडण्याचा प्रयत्न करताय.
मोठी आहे.
कशी पकडली असेल हिला विचार करा. खूप मोठी चिंबोरी आहे हा. आणि पकडण्याच्या प्रयत्नात त्यांनी पकडायला सुरुवात केलेली आहे. पाऊस पण येतोय आणि पकडलेली आहे बघा.
खड्डा दाखवा खड्डा.
दाखवतो बघा, बघा केवढी चिंबोरी आहे ते. हे बघा दाखवतायत आपल्याला खास केवढी आहे बघा. तिचा नांगडा बघा केवढा आहे. अंश घाबरलेला आहे खूप. केवढी आहे बघा, खरोखर खूप मोठी चिंबोरी आहे. अशा पद्धतीने त्यांनी चिंबोरीचं पालन केलेलं आहे. हे बघा त्या कोपऱ्यामध्ये सर्व गेलेल्या आहेत. ही मोठी चिंबोरी आता आपल्याला जी दाखवली आहे ती
पप्पा बारका मोठा मोठा नाही ना होणार.
साधारण दहा ते पंधरा फुटी खोलीचा खड्डा मारलेला आहे. त्या खड्डा मारण्याचं कारण एकच असतं की बोरवेलला उन्हामध्ये पाणी जास्त वाढावं, पावसाचं पाणी ह्याच्यात तुंबावं आणि त्याच्याकरून बोरवेलला जास्त पाणी वाढतं. हा अनुभव आहे आमचा. एक दहा वर्षापूर्वी हा खड्डा छोटा होता, ह्या वर्षी लय मोठा मारलेला आहे.
जय श्रीराम.
हे बघा परिपूर्ण पाण्याने भरलेला आहे. ह्याच्याने काय होतं, आपल्याला साधारण मे जूनमध्ये आहे ना बोरवेलला कमी पडत नाही पाणी, पाहिजे त्या पद्धतीने पाणी ह्याच्यात जिरतं. हा साधारण वीस ते पंचवीस फूट खोल आहे. हा ह्या वर्षी ह्याची खोली वाढवलेली आहे. आणि हा मला आहे, यामध्ये सर्व जातीचे आंबे लावले, जास्ती करून हापूस आहेत. आता आंबे साधारण गेले. ही केळीची बाग आहे. आणि चल चल आणि चल, पाऊस येतोय. ह्या नारले आहेत, नारलीला पण नारळ आलेले आहेत. दाखवतो तुम्हाला बघा, हे नारळ आलेले आहेत.
पप्पा बारका मोठा नाही.
आणि हे इकडे गाव आहे, कलमवाडी गाव. तर मंडळी आमची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे कॉमेंट करून नक्की सांगा. तसेच आमच्या चॅनलला लाईक करा, आमची व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. Bye bye. पुढची व्हिडिओ लवकरच तुमच्या भेटीसाठी येईल. पावसाचं वातावरण खूप झाल्यामुळे नाले वगैरे तुडुंब वाहत आहेत बघा. कोकणातील वातावरणच पावसाचं एक नंबर वाटतं, मन प्रसन्न करतं. किती सुंदर वातावरण आहे बघा, मनमोहक करणारं असं वातावरण. अंश आणि ओवी आलेले आहे. जरा त्यांना चढणीचे मासे कसे चढतात हे दाखवायचे होते, पण पाणी खूप असल्यामुळे मासे चढत नाहीत आणि दिसत पण नाहीत. इथे मासे चढतात पण ते पाणी खूप असल्यामुळे दिसत नाही चढताना. त्यांना खास दाखवण्यासाठी आलेलो.